आंदोलनाच्या संदर्भात सगळे विषय सकारात्मकपणे सुटलेले आहेत.
थांब नाही
असं असताना विनाकारण परत परत आंदोलन करण्याची भूमिका त्यांनी घेऊ नये.
सर, मनोज जरांगे पाटील उद्यापासून मनोज जरांगे पाटील उद्यापासून आंदोलनाला बसणार आहेत आणि दहा तारखेला पुन्हा एकदा मोठं आंदोलन करण्याचा प्रयत्न करतात.
ए थांब रे बाबा. ते आपल्या भूमिकेवर ठाम आहेत.
ते त्यांच्या भूमिका ठाम आहेत.
मनोज जरांगे पाटलांची जी भूमिका आहे, आता त्यांचा प्रश्न सुटलेला आहे. ज्या संदर्भामध्ये सगळे सोयऱ्यांच्या विषयासंदर्भातला अध्यादेश काढायचा होता, त्याची प्रत माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते स्वतः माननीय मनोज पाटील जरांगेंनी स्वीकारलेली आहे. त्यामुळे आता त्यांना आंदोलन करण्याची आवश्यकता नसावी असं माझं मत आहे. एकदा ऑर्डिनन्स काढल्यानंतर त्याची पुढची प्रक्रिया ही निश्चितपणे राज्य सरकार करणार आहे. वेळोवेळी जरांगे पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे की माझा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवर विश्वास आहे, त्याप्रमाणेच या मंत्रिमंडळानं हा निर्णय घेतलाय.
Two seven double four seven four.
हा हे मंत्रिमंडळ या संदर्भामध्ये सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढलाय, त्या बाबतीतला जे काही निर्णय घ्यायचा आहे तो येणाऱ्या अधिवेशनामध्ये घेईल. जरांगे पाटलांनी आता पुन्हा आंदोलन करू नये अशी त्यांना माझी विनंती आहे.
त्यांनी सर्व मराठी आमदारांना साहेब त्यांनी सर्व एक मिनिट थांबा.
चला, धन्यवाद. ठीक आहे.
साहेब, त्यांनी सर्व मराठा आमदारांना विनंती केली आहे की सर्वांनी एकत्रित यावं आणि आता आपली भूमिका मांडावी.
त्यांनी आता मराठा आंदोलनाच्या संदर्भात सगळे विषय सकारात्मकपणे सुटलेले आहेत.
थांब नाही
असं असताना विनाकारण परत परत आंदोलन करण्याची भूमिका त्यांनी घेऊ नये. सरकार या बाबतीत सकारात्मक आहे. सरकार या बाबतीत जे शब्द दिलाय, जे आश्वासन दिलंय त्याची पूर्तता करण्यासाठी सरकारी यंत्रणा सतर्क आहे. त्या बाबतीत आमची कार्यवाही गतीनं सुरू आहे.